मित्रांनो, ही आहे साईनगर शिर्डी जाणारी ट्रेन आणि आज आपण निघालो आहोत नांदेड ते शिर्डी शिर्डी एक्सप्रेसने. पण हा प्रवास इतका सोपा नव्हता. रात्रीची वेळ होती. दिवसभराच्या धावपळीनंतर नांदेड स्टेशन आता शांत झाले होते. आपली गाडी चक्क रात्री तीन वाजता आली. सकाळची सुरुवात झाली एका जबरदस्त क्रॉसिंगने. मनमाड येथे गरमागरम इडली वड्याचा नाश्ता केला. शिर्डी स्टेशनवर उतरल्यावर मंदिराकडे जाण्यासाठी मोफत बस सेवा मिळाली. मंदिराजवळ पोहोचताच साईबाबाच्या भव्य मूर्तीचे दर्शन झाले. तर चला, नांदेड ते शिर्डी हा प्रवास सुरुवातीपासून अनुभवूया.
तर नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पाहू तुमचं स्वागत करतो आपल्या आणखी एका नवीन भक्तिमय railway प्रवासात हजूर साहेब Nanded रेल्वे स्टेशनवरून. तर मित्रांनो, आज आपण प्रवास करणार आहोत गाडी संख्या सतरा चारशे सतरा तिरुपती साईनगर शिर्डी वीकली Express ट्रेनने. मित्रांनो, ही ट्रेन हजूर साहेब Nanded येथून शिर्डीसाठी चालते. आणि मित्रांनो, आवाज बघा मित्रांनो, काय जबरदस्त येत आहे इंजनचा. आणि मित्रांनो, जर तुम्ही नांदेडवरून शिर्डीसाठी जाणार असाल तर तुम्हाला कोणकोणत्या ट्रेन आहेत, तसेच या ट्रेनला किती तिकीट भाडे आहे, तसेच या ट्रेन कोणत्या वारी चालतात, ही सर्व माहिती जी आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग करूया आपल्या या व्हिडिओला सुरुवात. पण त्या अगोदर घेऊया गणरायाचे नामस्मरण. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आपली तिरुपती साईनगर शिर्डी वीकली Express Train जी आहे ती Nanded येथे आणखीन पोहोचलेली नाही आहे, कारण आज आपली ट्रेन एक तास तीस मिनिटं उशिराने चालत आहे. आणि मित्रांनो, आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आपली ट्रेन जी आहे ती Nanded येथे आलेली नाही. बघूया आता आपली ट्रेन किती वाजेपर्यंत Nanded येथे येते. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आता अजिंठा एक्सप्रेस आणि नरसापूर सुपरफास्ट Express Train ज्या आहेत त्या Nanded येथे येणार आहेत. त्याचा अरायवल आणि डिपार्चर तुम्हाला आता मी दाखवतो.
काचीगुडा मनमाड अजिंठा Express Train Nanded येथे प्लॅटफॉर्म नंबर एक वर येत आहे आणि ही गाडी सुद्धा एक तास लेट चालत आहे. अजिंठा एक्सप्रेस जाताच तिच्या मागे मागे Narsapur Nagarsol superfast express train आलेली आहे.
तर मित्रांनो, रात्रीचे जवळजवळ तीन वाजले आहेत आणि आता आपल्या ट्रेनचे अनाउन्समेंट होत आहे.
एक सात चार एक सात तिरुपती साईनगर शिर्डी एक्सप्रेस तिरुपती वरून परभणी, छत्रपती संभाजीनगर, मनमाड या मार्गाने साईनगर शिर्डी ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर एक.
तर मित्रांनो, आपली finally Tirupati Sainagar Shirdi weekly express पोहोचली आहे Nanded येथे एक तास अठरा मिनिटं उशिराने मित्रांनो, बरोबर तीन वाजता. आणि मित्रांनो, आता जाऊया आपल्या कोचमध्ये आणि बघू आपली सीट आज कोणती मिळाली आहे आपल्याला. तर मित्रांनो, रात्रीचे बरोबर तीन वाजलेले आहेत आणि भरपूर थंडी वाजत आहे सध्या.
गाडी क्रमांक
आणि आता आपण आपल्या कोचमध्ये जात आहोत.
चार एक
तर मित्रांनो, हा आहे आजचा आपला कोच एस नाईन जो आहे तो हा कोच आहे आजचा आपला.
से चलकर
आणि मित्रांनो, आता जाऊया आपल्या कोचमध्ये.
के रास्ते साईनगर शिर्डी को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म
तर मित्रांनो, बरोबर तीन वाजून पाच मिनिटाला Nanded येथून आपली साईनगर shirdi express निघालेली आहे प्लॅटफॉर्म नंबर एक वरून.
आणि मित्रांनो, Nanded चे स्टेशन रात्रीच्या वेळी किती सुंदर दिसत आहे. कोणी आपला प्रवास संपवून घरी परत जात आहे तर कोणी झोपलेला आहे आणि कोणी आपल्या गाडीची वाट पाहत बसलं आहे. आणि आपला प्रवास शिर्डीच्या दिशेने सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, Nanded वरून तीन वाजून पाच मिनिटाला आपली गाडी निघालेली आहे आणि आता आपल्या प्रवासाचा मार्ग तुम्हाला सांगतो. Nanded वरून निघाल्यानंतर पूर्णा, परभणी, सेलू, परतूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नगरसोल, मनमाड, कोपरगाव या मार्गाने आपण शिर्डीपर्यंत जाणार आहोत.
तर मित्रांनो, आपली तिरुपती साईनगर शिर्डी वीकली एक्सप्रेस जी आहे ती निघालेली आहे Nanded वरून. आणि मित्रांनो, Nanded ते छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा रूट जो आहे तो आपण भरपूर वेळेस कव्हर केलेला आहे. त्यामुळे आता मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला सकाळीच भेटतो मी. आणि बघूया आता जर पूर्ण्याला जर मला जाग आली तर मित्रांनो नक्कीच मी पूर्णा कव्हर करेल. आणि मित्रांनो, आता रात्रीची खूपच वेळ झालेली आहे, तीन वाजून गेलेले आहेत, त्यामुळे आता डायरेक्ट तुम्हाला सकाळीच भेटतो. नगरसोल काचीगुडा एक्सप्रेस क्रॉसिंग मित्रांनो चिकलठाण रेल्वे स्टेशनवर.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. मित्रांनो, नांदेडपासून दोनशे छत्तीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपली तिरुपती साईनगर शिर्डी वीकली Express Train पोहोचली आहे सात वाजून बावन्न मिनिटाला छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे अजिंठा वेरूळला रेल लेणी सुद्धा आहे जी तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपल्या तिरुपती एक्सप्रेसचा पाच मिनिटाचा स्टॉप असणार आहे छत्रपती संभाजीनगर येथे. आणि मित्रांनो, प्लॅटफॉर्म नंबर एक वरती आपली छत्रपती संभाजीनगर येथे ट्रेन लावण्यात आलेली आहे. आणि आता मित्रांनो बघूया आता किती वेळात आपली ट्रेन जी आहे ती छत्रपती संभाजीनगर इथून डिपार्ट होणार आहे.
तेरा मिनिटाच्या मोठ्या स्टॉप नंतर आपली गाडी छत्रपती संभाजीनगरवरून निघालेली आहे. आणि लासूर स्टेशन सध्या आपण स्किप करत आहोत. या ठिकाणी आपल्याला मनमाड Nanded पॅसेंजर ट्रेनची क्रॉसिंग झालेली आहे.
मित्रांनो, आता नांदेड ते शिर्डी या गाडीला किती तिकीट भाडे आहे ते पाहूया. मित्रांनो, जर तुम्ही या ट्रेनच्या जनरल क्लासमधून प्रवास केला तर तुम्हाला एकशे साठ रुपये एवढे तिकीट भाडे द्यावे लागेल. जर तुम्ही या ट्रेनच्या स्लीपर क्लासमधून प्रवास केला तर तुम्हाला दोनशे ऐंशी रुपये एवढे तिकीट द्यावे लागेल. आणि जर तुम्ही ए सी थ्री टियरमधून प्रवास केला तर तुम्हाला सातशे पस्तीस रुपये एवढे तिकीट भाडे द्यावे लागेल. आणि जर तुम्ही ए सी टू टियरमधून प्रवास केला तर तुम्हाला एक हजार चाळीस रुपये एवढे तिकीट भाडे द्यावे लागेल. आणि मित्रांनो, ही ट्रेन टोटल एकवीस कोच घेऊन धावते. मित्रांनो, Nanded वरून शिर्डीला जाण्यासाठी सध्या दोन गाड्या चालत आहेत. एक म्हणजे गाडी संख्या अठरा पाचशे तीन विशाखापट्टणम साईनगर shirdi express, ही ट्रेन दर शुक्रवारी चालते. आणि दुसरी ट्रेन आहे गाडी संख्या सतरा चार सतरा तिरुपती साईनगर shirdi express, ही ट्रेन दर बुधवारी चालते. व या दोन्ही गाड्या रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला Nanded वरून निघतात व शिर्डी येथे आपल्याला सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटाला पोहोचवतात.
तर मित्रांनो, Nanded पासून तीनशे सव्वीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपली Tirupati Sainagar Shirdi weekly express train पोहोचली आहे नऊ वाजून सतरा मिनिटाला नगरसोल रेल्वे स्टेशनवर. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपल्या ट्रेनचा पाच मिनिटाचा स्टॉप असणार आहे नगरसोल रेल्वे स्टेशनवर. आणि मित्रांनो, सकाळी नाश्त्यासाठी इडली आली होती, पण खूपच महाग होती साठ रुपयाला. आणि बघूयात आता इथं नगरसोल इथे आपल्याला काही मिळतं का नाश्त्यासाठी, किंवा चहा कॉफी काय मिळालं तर आपण नक्कीच ट्राय करणार आहोत आता.
तर मित्रांनो, Nanded पासून तीनशे एकावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपली Sainagar Shirdi weekly express train पोहोचली आहे मनमाड जंक्शनवर नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटाला. आणि मित्रांनो, मनमाड इथे आपल्या ट्रेनचा पाच मिनिटाचा स्टॉप असणार आहे. आणि तर मित्रांनो, मनमाड हे एक जंक्शन स्टेशन आहे. आणि मित्रांनो, मनमाड हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये येते आणि भुसावळ अंडर भुसावळ डिव्हिजन अंतर्गत मित्रांनो मनमाड हे railway स्टेशन येते. आणि मित्रांनो, मनमाड इथे आपल्या ट्रेनचा पाच मिनिटाचा स्टॉप असणार आहे. आणि मित्रांनो, आता नाश्त्यासाठी इथे इडली वडा असं मिळत आहे.
कितना बोले थे? चार इडली आएगा थर्टी रुपीज का.
चार इडली थर्टी रुपीज.
दो इडली दो वड़ा थर्टी रुपीज. बोलो भाई, कितना प्लेट?
तर मित्रांनो, इडली आणि वडा जो आहे तो घेतलेला आहे इथे मनमाड इथे गरमागरम या नाश्ता करायला. तर मित्रांनो, मनमाड इथून आपली ट्रेन निघालेली आहे नऊ वाजून चोपन्न मिनिटाला.
क्या आज बुधवार है ना? टाइम क्या हो रहा है? गाड़ी गाना गाना लेके जाएंगे वहाँ से गोवा जाना पड़ेगा आपको. नहीं पड़ेगा, देख ले तू. गोवा मिलती बस ना तो माल मंगा ले गोवा को. चल ठीक है, चल. आप ही बोल दे, ठीक है. नहीं, अरे राइट टाइम है. अरे बापी के हाथ से मंगा ले तू, तेरे क्या.
तर मित्रांनो, Nanded पासून तीनशे त्र्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपली साईनगर शिर्डी विकली एक्सप्रेस पोहोचली आहे कोपरगाव रेल्वे स्टेशनवर दहा वाजून चाळीस मिनिटाला. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपल्या ट्रेनचा मात्र तीन मिनिटाचा स्टॉप असणार आहे कोपरगाव रेल्वे स्टेशनवर.
तर मित्रांनो, गाडी संख्या सतरा चारशे सतरा तिरुपती साईनगर शिर्डी वीकली एक्सप्रेस पोहोचली आहे शिर्डी रेल्वे स्टेशनवर अकरा वाजून सत्तावीस मिनिटाला. अडतीस मिनिटं उशिराने मित्रांनो आपली ट्रेन जी आहे ती शिर्डी येथे पोहोचलेली आहे. आणि मित्रांनो, प्रवास खूपच छान झालेला आहे, गाडी एकदम नंबर एक आहे. आणि तसेच मित्रांनो, गाडीमध्ये साईड पॅन्ट्री आहे, त्यामुळे चहा नाश्ता सर्व तुम्हाला मिळून जाईल. तसेच आणि मित्रांनो, ही ट्रेन जी आहे ती नांदेडवरून एक तास उशिराने निघाली होती, पण अडतीस मिनिटं उशिराने आपल्याला शिर्डी येथे पोहोचलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
मित्रांनो, शिर्डी रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला साईबाबा मंदिरापर्यंत जाण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध आहे किंवा ॲटोने तुम्ही वीस रुपये प्रति व्यक्ती देऊन मंदिरापर्यंत जाऊ शकता. मित्रांनो, ही बस तुम्हाला साईबाबा मंदिर, भक्त निवास तसेच प्रसादालय या सर्व ठिकाणापर्यंत ही बस जाते. तुम्ही या बसने कोणत्याही ठिकाणी उतरू शकता. मित्रांनो, मुख्य मंदिराच्या बाहेर ही साईबाबाची सुंदर भव्य दिव्य मूर्ती पाहायला मिळते. तसेच या मूर्तीच्या बाजूला हे सुंदर नाव पाहायला मिळते, जिथे तुम्ही फोटो काढू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ इथेच समाप्त होत आहे.